रामकृष्ण हरी, नर्मदे हर. देवादिदेव श्री कैलास उमापती लिंगराज भगवान महादेवांच्या चरणारविंदे पतित पावनी मेकल सुता नमामी देवी मा नर्मदा मातेच्या परमखुशीमध्ये भगवान श्री पांडुरंग परमात्मा विश्व माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय यांच्या असीम कृपा आशीर्वादानं गेला तीन वर्षापासून ग्रामस्थ समस्त ग्रामस्थ मंडळी वाडी बुद्रुक व वाडी खुर्द व समस्त माऊली भजनी मंडळ यांच्या अनमोल सहकार्यातून गेल्या तीन वर्षापासून या नर्मदा खंडामध्ये धनधान्याची सेवा नर्मदा मातेच्या कृपेनं सुरू आहे. यावर्षी या सेवेमध्ये म्हणजे या चौथ्या वर्षी या सेवेमध्ये वाघाडी येथील ग्रामस्थ मंडळी, बलकुवा येथील ग्रामस्थ मंडळी व भजनी मंडळ यांचे देखील अनमोल असं सहकार्य लाभलेलं आहे. नामचिंतनाचे महान उपासक महादेव चैतन्य परमपूजनीय ब्रह्मलीन दगडूजी बाबा सांगायचे की तन की शुद्धी स्नान से होती है, धन की शुद्धि दान से होती है और मन की शुद्धि भगवान परमात्मा के नाम से होती है. जोपर्यंत आपल्याजवळ धन असतं तोपर्यंत माणसाने जीवनामध्ये दान धर्म करून घ्यावा. वैकुंठवासी बापजी डोंगरेजी बाबा सांगायचे, जब तक आपके पास धन है तब तक खूब दान धर्म कर लो. पांडवों के पास भगवान श्री कृष्ण परमात्मा निवास करते थे, लेकिन प्रारब्ध ने पीठ दिखाई तो पांडवों को भी दर दर भटकना पडना. यासाठी मी गावातील व सर्व पंचकोशीतील भाविक भक्तांना विनंती करतो की या सत्कर्मापासून जे लोक वंचित राहिलेले असतील त्यांनी या सत्कर्मामध्ये पुढच्या वर्षापासून भाग घ्यावा. त्याचप्रमाणे आतापर्यंत नर्मदा मातेच्या या दोन दिवसामध्ये कमीत कमी चाळीस क्विंटलच्या आसपास धान्य वाटपाचं आपलं कार्यक्रम झालेला आहे. उद्या परवा एकोणतीस तारखेला आमचे लहान गुरु गुरुबंधू माऊली महाराज हे देखील कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपयाचे साहित्य घेऊन हा माऊली भजनी मंडळाच्या सहकार्यानं आम्ही शूलपाणीमध्ये पुन्हा दानधर्म वाटप करण्यासाठी जाणार आहोत. तरी या सेवेमध्ये राहिलेले जे इतर गावातील लोक असतील त्यांनी सहभाग घ्यावा. हा व्हिडिओ ग्रामसेतूवर टाकण्याच्या मागचा एकच उद्देश आहे, तो लोकेशना म्हणून नाही, तर लोकांच्या अंतःकरणामध्ये दान धर्म करण्याची जी उपासना आहे त्या उपासनेची जोपासना व्हावी एवढी सदिच्छा व्यक्त करतो. आणि उत्तरोत्तर काळामध्ये मा नर्मदा आमच्याकडून अशी सेवा करून घेऊ सर्व ग्रामस्थांकडून ही सदिच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, नर्मदे मा नर्मदे हर, मात नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, ओम नमः पार्वते पते, हर हर महादेव, ज्ञानदेव सीताराम.